बिद्री साखर कारखान्यात परस्पर संगनमताने ऊस दुसऱ्याच्या नावे पाठवून बिद्री कारखान्याची तब्बल दोन लाख रुपयांची फसवणूक, तिघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल. बिद्री येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याला ऊस वाहतूक करणाऱ्या तिघा वाहतूकदारांनी काही शेतकऱ्यांचा ऊस तोडून तो दुसऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर संगनमताने पाठवून बिद्री कारखान्याची सुमारे दोन लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार कारखान्याचे शेती अधिकाऱ्यांनी मुरगुड पोलिसात दिली आहे. यानुसार पोलिसांनी राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील तिघांना अटक केली असून फेब्रुवारी महिन्यात घडलेल्या या गुन्ह्याची तक्रार तब्बल चार महिन्यानंतर दाखल केल्याने कारखाना कार्यक्षेत्रामध्ये तर्कवितर्क लढवले जात आहेत. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील योगेश रघुनाथ पाटील, सौरभ तानाजी फराकटे आणि पृथ्वीराज मधुकर संकपाळ हे तिघेजण ऊस तोडणी करून ट्रॅक्टर आणि छकडी यांच्या सहाय्याने बिद्री साखर कारखान्यास पुरवठा करतात. चार फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान वरील तिघांनी कारखान्याचे सभासद शेतकरी अतुल बाबुराव पाटील, दिलीप मुकुंद देसाई, मारुती श्रीपती संकपाळ, महेश महिपती पाटील, गणेश वसंत पाटील, शिल्पा युवराज पाटील यांच्या शेतातील ऊस तोड करून तो ट्रॅक्टरमध्ये भरून कारखान्याचे वजन काट्यावर आणला होता. या ठिकाणी ऊसाचे वजन करून गव्हाणीत न उतरता हा ऊस उतरवलेला भासवून पुन्हा तोच ऊस मारुती कृष्णा पाटील, महेश महिपती पाटील राहणार कसबा वाळवे यांचे ऊस पीक नसतानाही त्यांचे नावे उतरवला. यासाठी त्यांनी कसबा वाळवे येथील कारखान्याचे सेंटर ऑफिसमधून दुबार पावत्या बनवून घेऊन मारुती कृष्णा पाटील यांच्या नावे अडतीस पॉईंट दोनशे त्र्याहत्तर मेट्रिक टन आणि महेश महिपती पाटील यांच्या नावे तेवीस पॉईंट तीनशे पाच मेट्रिक टन असा एकूण एकसष्ट पॉईंट पाचशे आठ मेट्रिक टन ऊस उतरवला. याची किंमत सुमारे एक लाख सत्त्याण्णव हजार एकोणपन्नास रुपये इतकी होती. कारखान्याचे शेतकरी अधिकारी बळवंत पाटील यांच्या ही गोष्ट लक्षात आल्याने त्यांनी याबाबत साक्षीदार मारुती कृष्णा पाटील, महेश महिपती पाटील यांच्याकडे चौकशी केली असता वरील आरोपींनी आपल्या नावावर कारखान्यात उतरवलेला ऊस आपला नसल्याचं त्यांनी लेखी म्हणणं सादर केलं. त्यामुळे आरोपींनी आर्थिक लाभ मिळवण्यासाठी संगनमत करून पीक नसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे ऊस पाठवल्याचं स्पष्ट झालं. याबाबत कारखान्याची आर्थिक फसवणूक केल्याबाबतची तक्रार शेती अधिकारी यांनी मुरगुड पोलिसांमध्ये दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार संशयित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास police head constable Sachin Parkhe करत आहेत. Bureau report, Shahu news Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.